हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत आणि मस्त असणार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आले आहे माझ्या मम्मीकडे मैत्रिणींनो. तर माझी थोडी तब्येत पण खराब होती आणि रक्षाबंधन पण होतं म्हटलं पुढे, तर म्हटलं चला जाऊन येऊ आठ एक दिवस. तर मी काल आली मैत्रिणींनो. मग काल मम्मीने माझ्यासाठी सोयाबीन राईस बनवला. तर मम्मीच्या हाताची सोयाबीनची राईस रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा मैत्रिणींनो. आणि इथे मम्मीच्या घराकडे दशा माता पण बसलेली होती, तर तो पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तर तो व्हिडिओ स्किप न करता बघा. तर इथे मम्मीने पहिले तांदूळ शिजत टाकून दिलेले आहेत. तर मम्मी इथे जे तांदूळ शिजून गेलेले आहेत बऱ्यापैकी, आता त्याला व्यवस्थित झाकून देईल म्हणजे तो वाफवून जाईल आणि तिथं थंड होऊन पण जाईल. मग इकडे आता सोयाबीन वडे फ्राय करून घेते आणि कोशिंबीरची पण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मम्मीने कोशिंबीर कशा प्रकारे केली तर तरी ते आता सोयाबीन पण फ्राय करून झालेले आहेत. तर सोयाबीन इथे फ्राय करून झालेले आहे. तर आता राईस फ्राय करायला घेतलेला आहे मम्मीने. तर थोडं तेल टाकलं, त्याच्यामध्ये थोडंसं जिऱ्याची फोडणी दिली आणि मग त्याच्यामध्ये हा राईस टाकून देते. तर घरचीच सोयाबीन राईस खूप छान लागतो मैत्रिणींनो. तसं तर बाहेरचा पण छान लागतो, पण मग बाहेरपेक्षा घरी कसं छानच असतं. तर मग आता इथे राईस टाकून दिलेला आहे. तर वरून त्याच्यामध्ये हळद, तिखट वगैरे टाकून घेईल आणि जे आपण आधी सोयाबीन फ्राय केलेलं होतं त्या मग मी त्याच्यामध्ये ॲड करून मग सोयाबीन राईस आपला होऊन जाईल मैत्रिणींनो. मग नंतर मम्मीने कोशिंबीर केली छान सोयाबीन राईससोबत. तर तुम्ही व्हिडिओ बघा पूर्ण.
तर इथे आता सो आपलं सोयाबीन राईस इथे आता झालेलं आहे. तर आता कोशिंबीर करायला सुरुवात करते मम्मी. तर मम्मीने साधी सिंपल अशी कोशिंबीर केली मैत्रिणींनो. एक कांदा टोमॅटो कापून घेतला आणि दही घेतलं पावभर. तर पावभर दहीमध्ये मम्मीने थोडी साखर ॲड केली, मीठ ॲड केलं चवीनुसार आणि थोडंसं काळं मीठ येतं, काळं मीठ ते पण ॲड केलं आणि चाट मसाला येतो तो ते तो ते पण ॲड केला. आणि जो कांदा आणि टोमॅटो आपण कट केला होता त्याच्यात ॲड करून मम्मीने त्याला व्यवस्थित फेटून घेतलं. तर इथे कोशिंबीर पण तयार आहे मैत्रिणींनो, खूप छान लागते सोयाबीन राईससोबत. तर मग इथे कोशिंबीर पण झाली होती, सोयाबीन राईस पण झाला होता मैत्रिणींनो. तर वेदूसाठी खिचडी केली होती मम्मीने. तर तुम्ही बघू शकता इथं आता आम्ही इथं जेवायला बसून गेले. मग जेवण झाल्यानंतर परत मग आम्हाला तिथं दशामाता बसलेली होती, तिथे पण जायचं होतं दर्शनासाठी. तर तुम्ही बघू शकता आम्ही आता मम्मीने सोयाबीन राईस आणि कोशिंबीर इथे रेडी आहे. तर जेवण वगैरे करून मैत्रिणींनो वेदूला खाऊ घालून दिलं. तर इथे आम्ही आलेलो आहोत दशामाता, तुम्ही बघू शकता किती छान दिसते. तर तर असा होता मैत्रिणी आजचा व्हिडिओ, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.